नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पार्थ काव्याला समजावू लागतो, नवरा म्हणून मी तुम्हाला मान्य नाही आहे, त्याचबरोबर मित्र म्हणून मी तुम्हाला आवडत नाही, परंतु काळजीला कुठलीही लेवल नसतं, ना नात्याचं ना जेंडरचं. माझी एक विनंती आहे की माझी काळजी अजिबात तुम्ही नाकारू शकत नाही. तेव्हा काव्या पार्थकडे पाहतच राहते. तर इकडे दुसरीकडे आता मानिनीला खूप राग आलेला असतो, खूप चिडलेली असते. रम्याच्या रूममध्ये जाऊन तिच्या कपाटात जे काही पार्थने गिफ्ट दिलेलं असतं आणि ती पार्थबद्दल काही काही लिहिलेलं असतं ते सगळं बेडवर टाकते. तेव्हा का रम्या म्हणते, मामी तू हे काय करतेस, तुला कळतं का? अशी रम्या बोलल्यानंतर मानिनी म्हणते, तुला एक मुस्काटातच लावून देते आता. तू जे काही केलंस ना आणि जे काही बाहेर बोललीस ना ते आता बाद झालं. आज जे काही केलंस ते आता सहन नाही होता आम्हाला ते. त्यामुळे तू इथून पुढे जर पुन्हा असं काही वेडेपणा केलास ना तर तू घराच्या बाहेर असशील, अशी धमकी मानिनी रम्याला देते. तेव्हा रम्या रम्याला खूप मोठा धक्काच बसतो. धन्यवाद.